5/2024 रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे भाजपचे विखे पाटील यांच्या प्रचारार्थ अहमदनगरमध्ये आले असता डीसी ऑफिस येथे दोन ॲम्ब्युलन्समध्ये सिरियस पेशंट असताना पोलिसांनी त्या ॲम्ब्युलन्सला सुद्धा सोडले नाही. आणि मी SP Shri Rakesh Ola यांच्याकडं व पोलीस महासंचालक यांच्याकडं दोन वेळा तक्रारी करून देखील येथून वाहतुकी बाबतीत तक्रारी दिले की जड वाहतूक ही बायपासनी जाणं गरजेचं असताना ओला साहेब म्हणतात की हे मंडी आहे, मंडीमध्ये काय ट्रेलर जातात का मोठमोठे कंटेनर काय? आणि जे नगर पुणे चालणारे टॅक्सी कारा हे सगळे बायपासनी जाणं गरजेचं आहे, परंतु बाहेर पोलीस उभे राहून हप्ते पैसे घेतात आणि सरळ तपशील गावातून सोडतात सगळ्या गाड्या. तर या बाबतीत SP यांनी या बाबतीत खुलासा करावा की मंडईमध्ये रोज किती गाड्या येतात आणि बाहेरून कंटेनर रात्रंदिवस इतकं संगमनेर हा तालुका असताना तालुक्यामध्ये जर सगळ्या गाड्या बायपासनी जाऊ शकतात तर जिल्ह्यामधून का नाही जाऊ शकत? याचा SPनी दखल घ्यावी. नाही तर मी SP च्या विरुद्ध पोलीस महासंचालक यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसन हुतात्मा स्मारकपाशी. याची SPनी दखल घ्यावी.